बसला सोलेलाच ठेवायचा बसतो चांगला व्यवस्थित.
सोडलेलं
सोल्याला ठेवायला असतो.
सोलेलाच ठेवतो.
चालतो का?
हो.
हा हा चालतो सोल्याला.
आंब्याचं एक डहाळा आणायचं
त्याला हळद कुकू लावा.
मग आता नाही सोलायला लागत यार.
हे आंब्याचं डाळ इथं आहे की आंबा बघ इथं जा. हो हो हो, मा पाठीमाग
दाजीला सांग की, दाजीला सांग, दाजीसनी सांग की बा, तू नको त्याच्या भानगडीत पडूस.
आंब्याचं एक डहाळा आणायचं चांगला आंबा.
मग हे पाठीमाग
घरी उदबत्ती लावतात.
इकडं फोडा कर की बायात काय त्या
इकडे फिर.
कुठं इकडं
काय व्हिडिओ करतोय तू तिकडं काय काम.
नाही असू दे असू दे, तू ठेव ते तुझ्या नाही ठेव.
वर्ण
हां, इकडे बघ आता जरा.
ओंकार,
हा जरा इकडं बघ, जरा तिरकी होऊन बघ.
ओंकार गेला का?
हां, ते जरासं इकडे.
त्याला फोन कर ओंकार.
हा, तसं.
काय नाही.
हम्म.
आता दुकानाला पूजन करून घ्या. दुकानात
हां, तेच तसं ते हळदी कुंकवाचं इकडे आणा अगोदर बाहेर.
बाहेर मग हळदी
हा?
हां, लावू
कुंकू झालं की
अगरबत्ती तिकडे माती साधलं नाही काय आता बरं.
इथं लावू द्या बघा, इथं लावू द्या, नाही तर इथं लावू द्या.
आण आण बाबा आण, आण.
काय
हे बघ, इथं आण, इथं आण.
रामकृष्ण हरी.
हात खिशात हात काढ.
Deva Marathi Vlogचा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या दादांच्या दुकानाचं उद्घाटन आहे. त्याचा आज मी तुम्ही बॅक साईडला बघू शकता उद्घाटन दुकानात, त्याचाच व्हिडिओ बनवला मित्रांनो. तर तुम्ही हा व्हिडिओ नाही ते दिस दिसणार की दिसणार की हे काय चेहरा दिसतोय.
तिथं कसा मागलं फोटो काढ. हा
राजाने हळद कुकू लावा. चला
हा, लाव
पाणी झिरली.
जरा तिथं बी गुलाल लाव महाराजांच्या फोटोला इकडे, शिवाजी महाराजांच्या बाहेर नासा लाव काचेवर गुलाल गुलाल.
काचेवर काय
हा वर
आणि इकडे चौकटी लावूया असं वाटतं.
त्या चौकटीला लाव की ह्याला ह्याला लाव.
अच्छा
हे ठेवा एक ठिकाणी पाचशे
नाही म्हणते,
काय
माझी संपलंय म्हणते.
त्याच्याकडून जरा इथं पाच टिकली लावून
लावायचे का? तर हे म्हणलं खाली पुसू, आता इथं वर लाव, इथं पाणी लाव असं आणि लाव तिथं पाच टिकली
काढले
हे
इथं मध्येच घे बाई इथे.
मध्ये
म्हणजे
गेला की राहणार
म्हणजे पाच किंवा सात ठेवून बाकीच काढ असतो एखादं एक्स्ट्रा.
दोन चार पाच सहा सात आठ एकच एक काढू.
हां, हा एक काढ. हां, ठेव जाते डाळा मोड खाईना जरा आणि क्लचच्या खाली ठेवते, नारळाच्या खाली ठेव.
बरोबर ठीक आहे.
हे वल्या नारळाचं निघत नाही.
काय काय टाकायचं?
मोहरीचं काय केलं?
आणखी
अवय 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 धरणं बी टाकली ना.
आणि
ते प्रवेश करताना आत आत करताना टाकायचं मग झालं का नाही प्रवेश करताना
तिकडूनच टाकी ठेवून असं आहे का नाही?
आता हो तिथनंच टाकायला तो ना हात तो हात जाता येणार नाही.
तिथनंच टाकायचं. मग आता काय हात जाईल तेवढ्या.
हो तेच की.
तर काय का म्हणत
हे किती इथं गाडी मध्ये
बर
नाही अजून अजून कुठं आज तारीख किती आहे? फोडतोय मी.
तिथेच लावा.
कुठं आहे तू? वैरला गेलास ना
लाव अंगा तिथं खाली, हा कोपऱ्यात, तिकडे कोपऱ्यात लाव घ्या.
इकडे का?
हा कुठे पण लावलं तरी चालते.
आपल्या घरासमोर. आता बायकोला सांगितलं नाही
ओके.
मग आता मग कुठं आहे ते टाकायचं
काय सांगतोय तू नाही म्हणून. आता दादाचं दुकान नाही व, तो ओपनिंग नाही. हा
चला.
आता तुम्हाला लागते म्हणल्यावर त्यांना बी लागणारच. तुम्हाला लागते म्हणल्यावर त्यांना बी लागणारच.
काही मग टाकून प्रवेश करायचं नारळ तेवढा घ्या बाजूला.
हां
सहाशे साडेसहाशे लोकांनी बघितले रात्री हा कार्यक्रम.
साडेसातशे आईला हजार व्हायला पाहिजे होते.
हा साडेसहाशे लोकांनी बघ. सबस्क्रायबर आपले ते बघते तिकडे कोपऱ्यात, तिकडल्या कोपऱ्यात मान असू दे.
फोडा की नारळ फोडा.
झालं का?
थोडा आता काय नाही. ग्लास ठेवलं तिथे पाणी सोडायला.
गल्लाच द्यावा ना
काय आहे ते?
अगरबत्ती इथे बाहेर लावल्यास.
असू दे बाहेर तोपर्यंत. नंतर लावायचं आता उद्या.
खंडोप्पाच्या आमच्या हातनं दुकानाचं उद्घाटन उद्घाटन नारळ फोडीत आहेत आमचे खंडोप्पा.
तू ये बाहेर बाहेर
बाहेर या आता.
विशाल कुठे गेला?
ए सिद्धेश्वरा,
साखर नाही आणली साखर.
ये रे ते आणायचं तोवर पेढा हे कर देवापाशी यांना ठेवा ह्याच्यात ते देव ठेवा.
कुठं आहे?
आधी पहिला इथं पेढा ठेवायचा,
आधी
प्रवेशद्वारा पहिला ठेवायचा असतो निवड, मग परत देवापाशी
आपलं ते देवाचं
देवा ते केळी बी ते बी ठेव.
कुठं आहे?
चला
जा.
केळी
केळी होती नाही ते नाही ते शुद्ध काढ की.
केळी पण ठेवा देवाच्या पिशवीतनं काढा आणि त्या खालच्या गाण्यात ठेवून टाका.
दोन ठेवू, नुसती दोन ठेव, बाकीचे ठेवू खाली.
दोन ठेवू.
हां दोन ठेव.
राजांच्या तिकडे प्रसाद ठेवायचा.
तिथे हम्म. तिथं पेढा ठेव महाराजांच्या फोटोजवळ.
महाराजांच्या
ठेवला एक
इथे
महाराजांच्या फोटोजवळ पेढा आहे.
हा, एका साईडला ठेवते का तुला काय नाही आता.
बस असं
हा या की लवकर
घरी फोन करा किंवा या म्हणा, त्याची आता तुमचं कधी संपतंय.
घरात थांबले तिकडे.
कुठे झाली झाली
घ्या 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 बास की.
ए ओंकार, ये घेता दाढी घे, इकडे दाढी घे.
हाय की रे ते
दे दे विशाल कधी, दे विशाल कधी.
त्याला पण घ्या, दोघ जण बसू द्या.
हं.
पर्यंत ते सगळे जेवढे जेवढे आहे तेवढे बसा बसा.
काय हा वावायचा अगोदर ते राहू दे, ते नंतर बांधा.
दाढी.
ठेवू दे त्याला काय आत्ताच बांधलं पाहिजे असं नाही ती.
नंतर बांधा राहू दे ते. आधी टाइम वर दादा अं, फक्त सात मिनिटं राहिली ते सुरू करा चला.
आता टायमिंग वर हे झालं का आता काय बसले.
सात मिनिटं राहिले ते करा तोवर तुमचं चालू.
हं.
म्हणून तुझा पण काही होतं या सात सात
साडेनऊला बरोबर सातच मिनिटं राहिली ती.
होतंय होतंय, झालंय
मिनिटं
घरातली माणसं येते, झालंय सगळं झालंय, गडबड करू नका आता.
व्यवस्थित बाळा, तेवढं होणारच की.
जरी
काय नाही गडबड, झालंय व्यवस्थित.
टाइम बस
उरक तेवढी दाढी घे पाहिजे ना.
नाही ती यांना बोलवाय गेले.
बाबा बोलवा गेले ते.
हे अक्का, आत इकडे साहित्य सगळं जायचं आते उभी. चल घे कशात तरी एका भरून चालेल. हातेरे सगळं हातेरे जाण.
नाश्ता वाटप कार्यक्रम झालेला आता. उद्घाटन सोहळा झाल्यानंतर आता नाश्ता वाटपचा कार्यक्रम झालेला आहे. सगळ्यांना नाश्ता दिलेला आहे. अजून कोण येणार त्यांच्यासाठी स्वागत आहे.
लावायच्या आधी दोन मिनिटं या.
सर्वांना नाश्ता दिला जाते. हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे.
लावा गाडी इथे दोन टेन्शनच घेत.
दि- दिला बाळा मला. स्वतः दाजी वाटप करतात तसंच. गाडीवाले गाडी घ्या साईडला महाराज. दिला का त्यांना नाश्ता?
त्यांना माहित नाही आहे ना. मला त्यांना
वैरणी निघाला असतील. ओंकारा खूप चांगली दाढी बनवतो. आपण असा चमकाय लावले ओंकारानं आज. तुम्ही बघू शकता जबरदस्त दाढी बनवले.
काय चाललंय?
माऊली आलेले आहेत दुकानात, माऊलीचा प्रवेश झालेला आहे. नाश्ता घ्यायचा की
हे घे चांगलं.
तसंच
बाहेर गावात.
कोण आले भगवान.
ए ये की, ये ये ऐक.
हे गणेश शेठ आमचे दादा केस कटिंग करतात चांगले, सुंदर आणि छान. जबरदस्त दाढी झालेली आहे. आता आप्पांची थोडीच बाकी आहे. बरोबर साडेनऊला बरोबर साडेनऊला एक मिनिट, साडेनऊ वाजून एक मिनिट झालेलं आहे, तर आप्पांची दाढी कंप्लीट झालेली आहे.
अजिबात झाली.
ओंकारना जबरदस्त कव्हर केलेलं आप्पांना टायमिंगच्या आतमध्ये.
हे जरा घेऊन
अशा रीतीनं आपल्या रॉयल मेन्स सलूनचं उद्घाटन झालंय. गणेश दादाच्या दुकानाचं उद्घाटन आज झालेलं. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला केला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मला कुठे येते?